बघा, तीन भावांच्या आजच्या वयांची बेरीज बेचाळीस वर्ष आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर एकास दोनास तीन असं होतं, तर सर्वात लहान भावाचं आजचं वय किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, तीन भाऊ आहेत, एकास दोनास तीन हे भाऊ, हे गुणोत्तर एकास दोनास तीन म्हणजे एक गुणोत्तर अर्थात गुणोत्तर लहान भाऊ लहान, एकास दोनास हा मधवा असेल दोन म्हणजे, आणि हा थोरला याला मोठा म्हणा. या तीन भावाचं लेकरांनो काही अवघड नसते, डेअरिंग करा, मोठे व्हा, एकास दोनास तीन हे त्यांचे क्रमशः गुणोत्तर. आता हे गुणोत्तर कव्हाचे येतो? हे गुणोत्तर लेकरांनो दहा वर्षापूर्वीचे आहे. हे जे गुणोत्तर आहेत ना, हे आहेत दहा वर्षापूर्वीचे. हे गुणोत्तर एक रकाना इथं असा करा, याने जर आम्ही अशी रेस मारली समजा, इथं त्या भावांचे काय हे गुणोत्तर, समीकरण स्वरूप गुणोत्तर. लक्षात, दहा वर्षापूर्वीचे हे गुणोत्तर आहे, एकास दोनास तीन. दहा वर्षापूर्वी लेकरांनो जर समजा त्यांचं वय किती हा प्रश्न विचारला, काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. आता एक दुसरा प्रश्न मनाशी असा करा, ही गोष्ट झाली दहा वर्षापूर्वीची, त्यांच्या वयाची आजची गुणोत्तर काय सर हा प्रश्न. ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची, आजची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय सर, म्हणून या गुणोत्तरात प्रस्तुत गुणोत्तरात फक्त दहा मिळवा, इथं सुद्धा, इथं सुद्धा आणि इथं सुद्धा. ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची, आज प्रत्येक भाऊ दहा दहा वर्षांना वाढलेला असेल, त्यांच्या वयामध्ये दहाची भर पडलेली असेल असा त्याचा अर्थ. म्हणजे आजची त्यांची ही क्रमशः वयाची गुणोत्तर. आता बघा गणित काय म्हणते, आज तिघा भावांच्या वयांची बेरीज बेचाळीस, म्हणून हे सर्व आजची गुणोत्तर इथं उचला मांडा, जसं की एक एक्स अधिक दहा अधिक दोन एक्स अधिक दहा अधिक तीन एक्स अधिक दहा बराबर काय, तिघा भावांच्या आजच्या वयांची बेरीज किती हो बेचाळीस. एक एक्स दोन एक्स झाले तीन एक्स, तीन एक्स आणि तीन एक्स सहा एक्स, अधिक दहा अधिक दहा अधिक दहा याचा अर्थ अधिक तीस, समोर बेचाळीस. सहा एक्सला एकटं करा, बेचाळीस कडे जाताना तीस वजा स्वरूपात सहा एक्स बराबर बारा, एक्स बराबर बारा कडे जाताना सहा भागीला स्वरूपात हा सहा दोन्ही दोन न गेलेला भाग. सर्वात लहान भावाचं आजचं वय, सर्वात लहान भावाच्या आजच्या वयाचं गुणोत्तर हा प्रश्न मनाशी करायचा, लक्षात घ्या. सर्वात लहान भाऊ आहे का, सर्वात लहान भावाच्या आजच्या वयाचं गुणोत्तर एक एक्स अधिक दहा. मग या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत मांडा. एक सोबत एक्स गुणीला एक्सची किंमत दोन अधिक दहा, याचा अर्थ दोन अधिक दहा बारा वर्ष. हे या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. सर्वात लहान भावाचं आजचं वय किती सर? बारा वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.